गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी शेतात आलो, सोयाबीन काढायसाठी चाललो मित्रांनो. सोयाबीन काढणं चालू आहे आपला. आजचा दुसरा दिवस आहे सोयाबीनचा. इकडे गव्हाळी आहे एक थैली मित्रांनो. आज काढणं होईल कापणं, उद्या पोरा गोळा करून टाकायची. त्यात आहे शेताकडा रस्ता आहे आमचा. या शेताच्या रस्त्यानं आता मी चाललो मित्रांनो. सकाळी सकाळी सोयाबीन काढायसाठी चाललो. पाहू शकता तुम्ही, हळदी गळती आमच्या इकडे चांगले आहेत, पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता सोयाबीन काढणं चालू आहे आज. ते पाहिजे एक सोयाबीन आहे, हे काढायची राहिली. सकाळी सकाळीच ओदाड खूप पडलं मित्रांनो, पाहू शकता मी झाडावर. हे पहा दवबिंदू, हे पहा भरपूर असं ओदाड पडलं मित्रांनो. सोयाबीन काढायसाठी चाललो. पाहू शकता हे सोयाबीन. सकाळ सकाळचा मूड खूप चांगला असते आणि काम बी खूप होते. यासाठी लवकरात लवकर सोयाबीन काढायसाठी आम्ही सकाळीच बेगीनच आलो. म्हणलं 10 वाजता खूप काढणं होती, ऊन लागत नाही काय नाही, त्याच्यासाठी लवकर आलो आज. काल उशीर झाला होता. मित्रांनो, माझ्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, फॉलो करा. जय जवान जय किसान. हळद दाखवतो मित्रांनो तुम्हाला एकदा आमची तुमची स्वतःची हळद पाहू शकता तुम्ही. ही हळद आहे आपली. हे पहा, ही आपली हळद आहे मित्रांनो, कशी पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.